संत्री, आमदार, खासदार. समजलं?
नमस्कार सरकार. सरकार, मी रंगा पाटील, ही राधाबाई, हे माझे सहकारी सर्जेराव.
बोला, काय काम काढलं?
नमस्ते, मी राधाबाई. माझं माझं एक थिएटर आहे आणि आम्ही कलाकार. तुमच्या माणसानं आमचं आयुष्य धोक्यात आणलंय अख्खं.
कोण माझा माणूस?
राधाबाई, जे काही आहे समज सांगून टाका.
ओ राधाबाई, काय आहे ते स्पष्ट सांगा.
सरकार, रघु, मी एक नाचणारी बाई आहे. माझं थिएटर आहे आणि माझ्या थिएटरची पोरगी तुमच्या माणसानं पळवून नेली.
हं?
मी खूप अडचणीत आली. थिएटरची मालकीन मैनाबाई माझ्या मागं हतवून लागली. सरकार, हात जोडते, काय बी करा, पण रघुला सांगा आमची पोरगी आणून सोडा म्हणून. हात जोडते मी सरकार.
ए पठाण, फोन कर त्या रघुला, त्याला सांग सरकारनं बोलवलंय. ए पठाण, तुला सांगितलेलं कळत नाही का? फोन करून बोलून घे त्याला.
सरकार, माफ करा मला. रघु गद्दार निघाला. आपल्याशी गद्दारी केली. रघुनं तुमच्याकडे यायला नकार दिलाय.
रघु माझ्याशी गद्दारी नाही करू शकत. जर का रघुनं माझ्याशी गद्दारी केली तर रघुला जगण्याचा अधिकार नाही. राधाबाई, जावा तुम्ही. दोन दिवसात तुमची पोरगी मिळून जाईल. आता रघुचं काय करायचं ते माझं मी बघेन.
गार गार गार. येतो सरकार.